आम्ही पंख पसरुनी.
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाही. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसनसू मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गिजवणे गावचे माजी उपसरपंच श्री आदित्य पाटील.
आम्ही पंख पसरुनी उंच झेप घेतली, भरभराट आणली, वेस नवी गाठली.
आमचे नेते, या महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांचा आज रामनवमी, आज वाढदिवस. अतिशय या निमित्तानं मुश्रीफ साहेबांना वाढदिवसाच्या मी गिजवणे ग्रामस्थांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभावं हीच या निमित्ताने ईश्वरचरणी प्रार्थना. मुश्रीफ साहेबांनी केलेलं गोरगरिबांच्यासाठीचं काम आणि त्यांच्या माध्यमातून या विभागाचा, गिजवणे गावचा झालेला जो विकास आहे तो विकास पाहता मुश्रीफ साहेबांच्या सारखा नेता आम्हाला मिळाला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय याचा खरोखर आम्हाला मनस्वी आनंद होतो. मुश्रीफ साहेबांच्या बाबतीत दुसरं सांगायचं झालं तर त्यांनी जे दवाखान्याच्या बाबतीत, रुग्णांच्या बाबतीमध्ये जे काय काम केलेलं आहे या मतदारसंघामध्ये आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये, ते खरोखर अतिशय वाखाणण्याजोगं काम मुश्रीफ साहेबांच्या हातून झालेलं आहे. खरोखर गोरगरिबांचा देवदूतच त्यांना या म्हटलं तर वावगं होणार नाही असं या निमित्तानं मला वाटतं. आणि भविष्यातही मुश्रीफ साहेबांच्याकडून अशा पद्धतीचं गोरगरिबांच्यासाठीचं आणि भागाच्या सर्व विकासासाठी भरीव काम आणि भरीव योगदान मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं ते देतील आणि आमच्यावर मुश्रीफ साहेबांचा आशीर्वाद अशाच पद्धतीनं राहील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मुश्रीफ साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.